नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि घरातली सगळी माझी कामं झाली आणि बसले होते. तेवढ्यात मावशी आल्या कपडे धुण्यासाठी. मग म्हटलं त्यांना हेल्प करावी जरा, ते धुवून देत होतं मला. मी मग पिळत होते छान कपडे. म्हटलं काय घरातली कामं झाली तर काय बसायचं ना. आमच्या गप्पा चालू होत्या दोघींच्या पण, कारण ह्या खूप आधीपासून ओळख आहे आमची. खूप लहान होतो आम्ही तेव्हापासून त्या आईच्या इकडे नानीच्या इकडे कपडे धुण्यासाठी किंवा काय काम असेल दसऱ्याला वगैरे घर साफ करायला काढलं तर हेल्प करायला तर येतात 100% तेव्हा पण. त्याच्यामुळे ओळख आहे आपली आधीपासनं, असं काय अनोळखी कोणी नाही आहे. आणि मग शिरूरला पण जायचं आहे मला, शिरूरला एक काम होतं. तर मिलनला म्हटलं की तृषाला घ्यायला जायच्या टायमिंगला मला घ्यायला या, तोपर्यंत मी आटपते पटकन.
आज आलाय मग 4 दिवस मीटिंग झाली, आज आले गुरुवारचं महालक्ष्मी.
बरं आहे ना, मग चांगल्या दिवशी आले. पाट्यावरच धुतात ते कपडे, नाहीतर मग दगड बनवून घेतात असं. शिरूरला आई राहायची ना, आईने दगड बनवून घेतला होता.
हा, ते होतं की दगड.
आज कपडे बिपडे धुवून झालेत, वाटा साफ करतायत त्या. म्हणलं चहा ठेवावं, पिऊन वगैरे जातील मस्तपैकी. गेल्या आता त्या चालल्यात गावामध्ये पण बऱ्याच ठिकाणी ते काम करतात. आता इथनं गावामध्ये जातील. मीही मिलनची वाट बघते की घ्यायला कधी येतील वगैरे. ओटा नाही पुसून काढला मी, म्हटलं जाऊ दे जाईल सुकून, कारण कापड ते ओटा पुसायचं ते पण धुळीने भरलेलं होतं, त्याच्यामुळं नाही पुसला ओटा, स्वच्छ धुतलेला होता. मिलन आले घ्यायला आणि त्याच्यात शिरूरला निघालो आपण. आधी शॉपमध्ये जायचं आहे मला, हे 1-2 शॉपमध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तृषाला घ्यायला स्कूलला जायचं आहे. बघू आता कसं होतंय. गाडी तिकडे पार्किंगला पार्क केली आणि मिलनचे फ्रेंड तिकडे गाडीमध्येच आहेत, ते काय आले नाही. आणि आम्ही आलेलो आता मार्केटमध्ये. असं चालताना लय हलतं.
इथं गर्दी नाही माहिती का?
हे ते चांगले वेलवेटचे भारी आहे की. घेऊ का याच्याकडून? वेलवेटचे चांगले. हा? आता इथे शॉपमध्ये आलेलो आहे आपण. कापड बाजार आहे शिरूरचं. तर आता मला वेलवेटचं आहे ना जर्किंग घ्यायचं आहे, स्वेटर जर्किंग काय ते चैनवाला असतं ना ते. जर्किंग बघायचं आपण गेल्या वेळेस असं बघितलं होतं ना. ड्रेस आले हे बघा.
जर्किंग घेऊन झालं तिथं माझं, घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवते. आणि आपण साडी पॉलिशिंगला दिली होती मूळचंदमध्ये. साडीची शॉपिंग, कोणती साडी घेतली ते मी तुम्हाला दाखवलं. तर ती साडी पिकोफॉल आणि पॉलिशिंगला ठेवली होती शॉपमध्येच. तर ती साडी आज मला घ्यायची होती. ती साडी घेण्यासाठी चाललेलो आहे आपण इथे आता शॉपिंगमध्ये. आणि भाऊजी गेलेले तृषाला आणण्यासाठी, स्कूलचा टायमिंग झाला त्याच्यामुळे ते गेले तिला आणायला. टीचरला मिलनने कॉल केला की हे हे असं असं येणार आहेत तिला घ्यायला, त्याच्यामुळे आता टीचर सोडतील.
बस आतमध्ये.
उभ्या असतात म्हणा तिथं पुढं.
हा, तिथं बाहेर रस्ता नाही तिथं, नाही तर आतमध्ये आहे ना. जर पोरं बाहेर नसेल तिथं दरवाजा उभा राहा आणि तुमचं बनावं. आधी बस पैसे जा, मला फोन कर. तसं आमचं वर असले बरं का.
हा, आलो असतो आपण पण.
आणि आता सुटलं असेल शाळा.
सुटले असणार आहे. जा म्हणा डायरेक्ट आतमध्ये जा ना.
जा आतमध्ये तू डायरेक्ट. आला ना पाय पाय तिकडे.
बरणीत गुलाबजाम असतात ते आहे.
हा, 5 रुपयाला आहे.
हो, गुलाबजाम <laughs>
रुपयाला नाही का इकडे? हो. दुसरं.
सापडतंय का नाही त्यांना? सापडले का?
हा मॅडम, ते
काय झालं?
मॅडम खूप फोन घेतला.
दिला होता काय? गुलाबजाम घेतले चालता चालता. <laughs> मला लय आवडतं ते. परशाला एकदा मी आणायला सांगितलं होतं शाळेत, आणलं होतं त्यांनी. रोडला एक शॉप दिसलं होलसेल मार्केट, त्याच्यात ते गुलाबजाम होते समोरच. तर मग ते गुलाबजाम मी चालता जाता घेतले, मला ते फार आवडतात. तृषाच्या पण तोंडात एक टाकला तर खात होती ती. आता चाललोय आपण घरी. स्कूलमधनं आलं की तिला फार एकतर दमल्यासारखं होतं, झोप येते, खूप झोप येते तिला. थांब, कपडे चेंज करू. घरी आलो आत्ताच आपण, मिलन गेले सोडून आपल्याला. आणि मी शिरूरवर आ नाही ना, मला करमत नव्हतं ना तू गेली तर.
करमत नव्हतं. करमत नव्हतं.
तू स्कूलला गेलो मला करमत नाही.
मग काय काय केलं कुल्ला?
मी काही नाही केलं, नुसती बसलेली मी.
काय काय केलं माहिती?
माझी तृषा काय काय केलं स्कूलला?
खेळले मोठे केले.
दोनच गोष्टी केलं तर. तर आधी कपडे चेंज करायचे का?
की आली.
बर बर, आले, थांब, आवाज नको देऊ. लाईट सगळ्या ऑनच आहेत, तसेच गेले होते मी, कारण मी जायच्या टायमिंगला ना लाईट नव्हती, त्याच्यामुळे ते कळालं नाही. स्वामींची पण लाईट चालू आहे, ती पण ऑफ करते. प्लस TV चालू होता, सगळंच काय तसं होतं. लाईट गेली होती त्यामुळे सगळं तसंच राहिलं होतं. स्वामींची लाईट दिवसभर नाही चालू ठेवत, दिवा आपला चालू असतो दिवसभर, कारण मग ते जाण्याची शक्यता आहे, बल्ब खराब होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं काहीतरी बडबड चालली तिची मागे. आणि शिरूरवरनं मी काय आणलं, त्या शॉपमध्ये गेलो होतो आपण कपड्याच्या, तर त्यातनं आणलेलं आहे मी माझ्यासाठी जर्किंग वेल्वेटचं. हे जर्किंग मला घ्यायचं होतं. तर हा कलर मिलननी घेतला. हा कलर घे म्हणलं, असं आमसुली टाईप आहे, पर्पल आमसुली असतो ना तसा कलर आहे हा. तर हे जर्किंग घेतलेलं आहे. थंडीसाठी हुडी वगैरे मी मिलनचीच घालत असते, ते भरपूर आहे, पण हे जर्किंग घेतलं. आणि त्या दिवशी नानीना आपण शिरूरला गेलो होतो, तर साडी घेतली होती. ती साडी पॉलिशिंगला वगैरे दिली होती आपण, पिको फॉल पॉलिशिंग काढून दाखवते. तर अशी काहीशी ती साडी आहे पॉलिशिंगला दिलेली. तर छान मस्तपैकी पॉलिश करून आली आहे, पिको फॉल करून आली आहे साडी. पाणी खेळू नकोस, पाणी नको खेळूस. तर चला आत्ता घरी आलो, तिचे कपडे वगैरे इथे ठेवले ते काढून. आता मस्तपैकी बनाना चारते तिला आणि कपडे चेंज करून फ्रेश करून मग झोपवते, कारण तिला फार झोप येते. गाडीमध्येच ती झोप झोप आली झोप आली चाललं होतं तिचं. तर असं काही साधा सिम्पल आजचा ब्लॉग होता जो मी इथेच एंड करते. असे छान छान familyvlog घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.